नमस्कार मित्रांनो, मी pradiptarmale आपणा सर्वांचा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतोय. अतिवृष्टी नुकसान भरपाई संबंधित महत्त्वाची माहिती या ठिकाणी इकडे कव्हर करतोय. अनेक ठिकाणी आपण पाहाल तर राज्यभरात प्रलंबित रक्कम आहे आणि आणखीन एका जिल्ह्याचे अपडेट समोर आले, त्यामध्ये तेथील जी प्रलंबित रक्कम आहे ती वाटप सुरू झालेली आहे. तर तो कोणता जिल्हा आहे आणि किती रक्कम या ठिकाणी वाटप सुरू झालेली आहे, पॉईंट टू पॉईंट माहिती या ठिकाणी या व्हिडिओमार्फत कव्हर केली जाणार आहे. चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट्स मिळत राहतील. तर मित्रांनो, आता आपण चॅनल सबस्क्राईब केलं असेल, आता पुढे जाल तर या ठिकाणी आपण पाहाल तर जालना जिल्ह्याचा अपडेट्स आहे. जालना जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यात जे काही पहिल्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांचे अतिवृष्टीमुळे जे नुकसान झाले त्या नुकसान भरपाईसाठी तब्बल 412 कोटींचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण पाहाल तर अंबड तालुक्या आणि घनसावंगी या तालुक्यासाठी रक्कम प्राप्त झालेली. तर अंबड तालुक्यासाठी किती रक्कम आहे आणि घनसावंगी तालुक्यासाठी किती रक्कम आहे हा प्रश्न आपल्यासमोर असेल तर लगेचच क्लिअर करून टाकतो. जे की 412 कोटी रुपये प्राप्त झालेत, त्यामध्ये अंबड तालुक्यासाठी 150 कोटी रुपये प्राप्त झालेत आणि मग राहिलं घनसावंगी यासाठी आपण पाहाल तर 139 कोटी रुपयांचा जे काही नुकसान भरपाई निधी आहे तो या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील आपण पाहाल तर प्रलंबित रकमेचा जो प्रश्न होता तो या ठिकाणी निकाली लागलेला आहे आणि ही जी काही माहिती आहे ती प्राथमिक माहिती आपण या ठिकाणी पॉईंट टू पॉईंट कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती आपल्याला नक्कीच आवडली असावी. इतर काही अपडेट्स हवे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तूर्तास या ठिकाणी एवढंच. आपले जे काही उर्वरित बांधव वर्ग आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती समजून येईल आणि ते देखील या माहितीचा लाभ घेऊ शकतील. ठीक आहे, तर भेटणार आहोत पुढे. चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.